दहीहंडी उत्सवानिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज मानाची दहीहंडी पार पडली. मोठ्या संख्येने कोपरगाव शहर आणि तालुक्यातून गोविंदा पथक व नागरिकांनी हजेरी लावली. हजारो नागरिक गोविंदांना प्रोत्साहन देत होते. हे क्षण अविस्मरणीय आनंद देणारे ठरले. अनेक गोविंदा पथकांनी प्रयत्न करून दहीहंडी फुटली नाही, त्यामुळे काही उंची कमी करून सर्व पथकांनी एकत्रित मिळून दहीहंडी फोडली. या दहीहंडीचे बक्षीस सर्वांना विभागून देण्यात आले. स्वतः विवेक कोल्हे यांनी तिसऱ्या थरावर जाऊन दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. यामुळे सर्वांनी कौतुकाने टाळ्यांचा कडकडाट केलाय. सतत सामाजिक संदेश देणारे संजीवनी युवा प्रतिष्ठानने दहीहंडी उत्सवात देखील वेगळेपण सिद्ध केले आहे. महिलेशी असभ्य वर्तन केले म्हणून रांझेगावच्या बाबाजी गुजरचे हातपाय कलम करण्याची शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी दिली होती, तो प्रसंग हुबेहूब साकारला गेला. दहीहंडी स्त्री संरक्षणाची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची अशी थीम घेण्यात आली होती. यावेळी महिला नाचवायच्या नाही तर वाचवायच्या आहेत या आशयाचे फलक युवकांनी झळकावले. त्यावर भाष्य करताना विवेक कोल्हे यांनी महिलांचा आदर करणारे युवक घडवणे हे आपले ध्येय असल्याचे म्हटले आहे. यावेळी विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, गोविंदा पथक, नागरिक, महिला भगिनी आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक उपस्थित होते.
आपण हा आनंद उत्सव साजरा करायचा आहे. डीजे वाला भाऊ.
प्रमाणे उत्साहाच्या वातावरणामध्ये खरं तर एकच दहीहंडी सोडली तर त्यानंतर खऱ्या अर्थाने जर दहीहंडीचा उत्सव सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं असेल तर संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी गेल्या काही वर्षांमध्ये करतो आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज मानाची दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडला आणि ह्या वर्षी महिला सुरक्षा किंवा सशक्तीकरण असं एक धोरण घेऊन या ठिकाणी दहीहंडीमध्ये आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळेच मंडळी युवा सेवक उतरले होते आणि अतिशय चांगला देखावा महाराजांच्या काळामध्ये कशा पद्धतीने एखाद्या महिलेवर जर तिचे छळ काढला, छेड काढली तर कशा पद्धतीने त्या ठिकाणी गावाच्या प्रमुखाचे देखील हात छाटण्यात आले होते. आणि अशा पद्धतीच्या महिलांच्या बाबतीतली जनजागृती, त्यांच्या सुरक्षेबाबतीतल्या संदेश हा देण्याचा प्रयत्न केला. कुठलाही नटनटी न आणता यांनी दोन लोकांना ज्यांनी अंगावरचे वस्त्र त्या ठिकाणी वापरून दोन लोकांचा जीव वाचवला, त्याच आमच्या आज खऱ्या अर्थाने रिअल लाईफ हिरो होत्या. आणि ताराबाई पवार यांना आम्ही या ठिकाणी व्यासपीठावर सन्मानित करून त्या समाजापुढील युवकांसमोर एक वेगळा आदर्श करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर युवकांनी या दहीहंडीतून एकच संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सातत्याने युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा घडवण्याचं काम गेले 9.5 वर्षापासून होत आहे. त्यामध्ये महिषासूर दहन असेल, गंगा आरती असेल, गड किल्ल्यांची साफसफाई असेल किंवा दहीहंडी असेल, सामुदायिक विवाह असेल, अनेक चांगले उपक्रम ज्यामध्ये युवक घडवता येतो असे उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठान घेत आलेला आहे. आणि तसाच संदेश ह्या दहीहंडी निमित्ताने देखील दिलेला आहे की आम्हाला महिला नाचवायच्या नसून आम्हाला महिला वाचवायच्या आहे. हा संदेश खऱ्या अर्थाने या दहीहंडीमध्ये युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी दिलेला आहे. आपल्याला देखील सगळ्यांना कृष्णा जन्माष्टमीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. दहीहंडी निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या माता भगिनी या सुखरूप राहतील हीच अपेक्षा या निमित्ताने करतो. धन्यवाद.